पाथरी विधानसभा मतदारसंघात विविध धार्मिक मंदिरांच्या ठिकाणी मतदारांना आवाहन. मतदार राजांनो, मतदान करा, मतदान करून घ्या, असं प्रतिपादन राष्ट्रीय गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी केलंय. आज प्रतिनिधी प्रबोधिनी कार्तिक एकादशी व संतश्रेष्ठ नामदेव महाराज जयंती महोत्सव निमित्तानं महाराष्ट्राच्या विधानसभा मतदार प्रत्येक संघामध्ये निवडणूक आयोग राज्य शासनानं आवाहन केलंय. मतदानाचा टक्का 100% झाला पाहिजे, मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे, त्यासाठी विविध संघटनांना जनजागृती करण्यासाठी पुढे या असं आवाहन केलं होतं. त्याच आवाहनाला प्रतिसाद म्हणून परभणी येथील राष्ट्र जन फाउंडेशन व वीर वारकरी सेवा संघ विविध परभणी जिल्ह्यातील धार्मिक विविध मंदिरांच्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या भाविक भक्तांना आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी व मतदान कसं करायचं, मतदान करून घ्या व मतदान केल्यानं काय होतं या संदर्भात मतदानाची टक्केवारी वाढवली पाहिजे. आपण आपल्या घरी नव्हता, जसे आपण मंदिराच्या दर्शनाला दररोज येत असतात तीर्थयात्रेच्या निमित्तानं, तसेच आपण मतदानाच्या दिवशी मतदान करून एक प्रकारचं दर्शन समजून ते मतदान करून करावे. मतदान केल्यानं मतदार राजांना मतदारांच्या संदर्भात पठवून दिले व मतदान संदर्भात जनजागृती केली. मतदान करा व मतदान करून घ्या. परभणी जिल्ह्यातील पाथरी विधानसभा मतदारसंघातील मानवत तालुक्यातील रुढीपाटी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज मंदिर केंद्र रुढीपाठी व सोनपेठ तालुक्यातील श्री क्षेत्र साळापुरी साळेश्वर महादेव मंदिर तसेच परभणी तालुक्यातील श्री क्षेत्र दैठणा गंगाखेड रोड या तीन धार्मिक क्षेत्राच्या ठिकाणी जास्त भाविक भक्त येत असतात. अशा ठिकाणी महामतदारांनो, मतदारांना, मतदार राजांना आपली लोकशाही आपल्या हक्काची मतदानच्या रूपात दाखवून द्या, मतदान करा असं आवाहन वीर वारकरी सेवा संघ प्रणित राष्ट्र जन फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, मतदान जनजागृती अभियान सांस्कृतिक कलावंत नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्रकाद्वारे माहिती दिली आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.